मात्र आताच्या काळामध्ये वेगळा सूर आहे. जसं अनेक नेत्यांच्या संदर्भामध्ये ईडीच्या नोटिसा आल्या, भूमिका बदलल्या, तसंही राज ठाकरेंच्या बाबत बोललं जातं. तुम्ही कसं बघता याच्याकडे? तुम्हाला ईडीची मध्यंतरी नोटीस आली.
ईडी आणि अशा विविध ज्या काही संस्था आहेत त्याला घाबरून जर एखादा नेता त्यांची भूमिका बदलत असेल तर ते योग्य नाही. Raj Thackeray साहेबांना मी विनंती करतो की आज लोकांना लढणारी लोक पाहिजे. आज जो कोणी महाराष्ट्र धर्मासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, सामान्य लोकांच्या वतीने ह्या महाशक्तीच्या विरोधात जो लढेल तो लोकांच्या मनामध्ये बसणार आहे. त्यामुळे आज लढाईची परिस्थिती असताना भाजपबरोबर न जाता आपण एकत्रित येऊन लढलं आणि ते सुद्धा महाराष्ट्राच्या बाजूने लढणं हे फार महत्त्वाचं आहे.
मग आपण ही.
मी एकच आहे की त्यांच्या भाषणाचा मी फॅन आहे, पण ती भाषणं कुठली की जी लोकांच्या बाजूली असायची आणि जेव्हा बेरोजगारीवर ते बोलायचे, युवांच्या परिस्थितीवर ते बोलायचे, 2019ला त्या पद्धतीने त्यांनी तो प्रचार आणि त्या पद्धतीचे भाषणं त्यांची ती होती. नंतरच्या काळामध्ये थोडी ती बदलत गेली. जर 2019 सारखीच लोकांच्या वतीने ती भाषणं त्यांनी केली आणि एकत्रित येऊन भाजपच्या विरोधात जर आपण लढलो तर नक्कीच ते धाडसी लढणारे Raj Thackeray साहेब हे जे युवांना आवडतात ते मला सुद्धा परत एकदा त्यांच्याबद्दलची आपुलकी अजून वाढेल.